चला तर मग आज करूया आपण. मग आज काय खायचंय ऋषी?
गुलाबजाम.
चला मग आज आपण गुलाबजाम बनवूया. त्याच्यासाठी लागणारं साहित्य मी घेतला आहे हा अर्धा किलो खवा, तो चांगला खिसून घेतलेला आहे आणि त्याच्यात मी ही एक वाटी मैदा हे टाकणार आहे. हा मैदा मी चाळून घेतलेला आहे. हा मैदा त्याच्यामध्ये टाकायचा आहे आणि त्याच्यात थोडासा सोडा टाकणार आहे आणि हे मी मळून घेत आहे. याच्यामध्ये मैदा जेवढा बसेल तेवढा टाकायचा, पण मी कमीच घेतला आहे, एक वाटीच घेतलेला आहे. आपण एक वाटी भरूनच टाकणार आहे. जर वाटलं आपल्याला तर नंतर आपण टाकू शकतो, आपल्या आवडीनुसार आपण टाकू शकतो. अर्धा ते पाऊण किलो खवा आहे हा. चला आता आपण काय करूया, गुलाबजामुनच्या पाकाची रेसिपी करूया. मी घेतलेली आहे याची ही पाऊण किलो साखर घेतलेली आहे. पाव किलोच आपला पाऊण किलो आहे, पाऊण किलो खवा होता, पाऊण किलो साखर घेतलेली आहे. ही ग्लासाने मी मोजली होती तर दोन ते अडीच ग्लास भरली होती आणि मी याच्यात टाकत आहे 2 ग्लास पाणी. आपण काय करूया, हा पाक तयार करायला गॅसवर ठेवूया, कमी गॅसवर हा पाक तयार करून घेऊया. आणि मी त्याच्यासाठी काय करणार आहे, ही वेलची टाकणार आहे. वेलची घेतलेली आहे मी, कमीत कमी 10 वेलची घेतलेली आहे. आपल्या याच्यानुसार अंदाजानुसार घेतली तरी चालती, चवीनुसार अंदाजानुसार. आणि मी याचे काय करणार आहे, याचे वेलचीचे साल काढून घेते आणि मग ती बारीक करून घेते. थोडीशी मी पाकात टाकणार आहे आणि थोडी त्या गुलाबजामुनच्या पिठामध्ये टाकून मळून घेणार आहे. आता आपण हे गुलाबजामचं पीठ मळून घेतलेलं आहे. मी त्याच्यात थोडीशी वेलची टाकते, याच्यात अर्धी टाकते आणि पाकामध्ये अर्धी टाकते, म्हणजे पाकाला पण छान टेस्ट येईल. आणि हे मळून घेते आणि नंतर मग बनवते गुलाबजाम. आता हे छान मळून घेतलेलं आहे आपण. आता काय करूया, याचे असे गोल गोल गोळे बनवून घेऊया. असे छोटाले छोटाले बनवून घेतले तरी चालतात.
या आकाराचे मी सगळे हे गुलाबजामचे गोळे बनवून घेते. आणि इकडं पाक पण होत आलाय आपला. पाकामध्ये पण वेलची टाकलेली आहे. आपले हे गोळे बनवता बनवता इकडं पाक पण होईल आणि आपण एवढे हे गुलाबजामचे गोळे पण बनवून घेऊया. चला चला आता आपला पाक पण तयार झालेला आहे आणि आपले हे गुलाबजामुन पण गोळे तयार करून घेतलेले आहेत. हा आपला चांगला पाक पूर्ण तयार झालेला आहे.
बघा
मी आता हे पाक खाली ठेवून घेते.
हम्म.
पूर्ण उकळलेला आहे पाक आणि
हो हो
तयार झालेला आहे. आणि इकडं तेल पण मी 5 ते 7 मिनिटं झालं, 7-8 मिनिटं कमी गॅसवर ठेवलेलं आहे.
हा हा हा.
ते आता गरम झाले का नाही पाहून घेऊया.
हो मग
तेल पण कमी गॅसवर चांगलं गरम झालेलं आहे.
आरतीवाल्याचा हम्म.
आता आपण हे
आरतीवाल्याचा फोन आलता.
गुलाबजाम तयार करून घेऊया. चांगलं गरम झालेलं आहे कमी गॅसवर.
ते काय झालं, आज मला थोडं काम होतं म्हणून मी निघलो होतो 5:30ला. निघून आलो की पडल्या त्या ऑर्डर. द्यायचा फोन आला मला हं, म्हणून आता जायचं सकाळी लावला
आता हे आपण हे गुलाबजाम तळून घेऊया कमी गॅसवर.
जायचं
याला ना कमी गॅसच लागतो.
ते ऋषीने दिलं ना त्या माणसाचं व्यवस्थित करून. हा. हम्म. हा हा, पाठवते मग त्याला मोबाईलवर टाकली आणि कुरिअर पोस्टरनी, स्पीड पोस्टरनी टाकलं. हा हा हा, बरोबर. ते आलं माझ्या लक्षात. हा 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 हा, बरोबर. हम्म हम्म हम्म
गुलाबजामुन 3 कमी गॅसवरच तळून घ्यायचे आपले पूर्ण.
हम्म.
आणि खूप असं जास्त काळे पण नाही करायचे, थोडे लालसरच ठेवायचे आणि काढून घ्यायचे.
हम्म.
मग
दिलं नाही पटके म्हणलं लगेच टाकतो फोन आला मला. हा. हम्म, त्याचं हायलाइट नाही का? हम्म.
फुल गॅस केल्यानंतर ते गुलाबजामुन टाकून घ्यायचे आणि तळून घ्यायचे.
हा हा, बरोबर. हम्म.
तळायला त्याला थोडा वेळ लागतो त्याला.
हम्म. हो.
आता आपण हे थोडे थोडे करून सगळे गुलाबजामुन तळून घेऊया.
हा, देत नाहीत पैसे पुन्हा. हम्म.
हो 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 हो, नंतर येईल. हम्म, हम्म, हम्म. बरोबर बरोबर. हम्म. तर नाही, काही हरकत नाही, पण बघून घ्या, तुम्हाला अर्जंट पाहिजे असेल झटपट, आपल्या माणसाचं चांगलं व्यवस्थित. कारण म्हणलं होतं तुमचा फोन आल्यावर पण संध्याकाळी लगेच बसला होता, बाहेर आली पाठवते बरोबर म्हणलं मग काही हरकत
मी एकदमच हे सगळे गोळे करून घेतलेले आहेत, कारण की कसं एकदा गोळे करून घेतले ना मग तळायलाही सोपं जातं आणि हे होतात पण मग पटकन, वेळ लागत नाही त्याला.
हा. हम्म, हम्म, बरोबर. हम्म. असं आहे का? हम्म, हम्म, हम्म. त्याला कंटाळा आला मग. हम्म. येणं जाणं करते का? हा. असं आहे का?
आणि पाक ही गरम आहे, मी गरम पाकातच हे गुलाबजामुन टाकणार आहे.
हम्म,
त्याच्यामुळं काय होतं, हे गुलाबजामुन चांगले मऊ होतात, नसता मग ते काय होतात असे थोडे निबर लागतात.
हम्म, हम्म.
त्याच्यामुळं पाक ही गरम ठेवायचा आणि हे काढल्याबरोबर ह्या पाकामध्ये टाकून घ्यायचे. आता मी हे थोडे थोडे करून सगळे तळून घेत आहे.
हा हा, काय?
होत झालेले आहेत, हे पहा, हे झालेले आहेत गुलाबजाम. आपण ह्याच्यात पाकात लगेच टाकले. आता हा घाणा राहिलेला आहे एवढा गुलाबजामुनचा. हे आपले तयार आहेत गुलाबजाम. मग सांगा कसे झालेत, आणि तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.